बघा, चलनामध्ये आपल्याला काम, काळ आणि वेग यांचा पण विचार जर केला तर यांच्यामध्ये काम, काळ आणि वेग यांच्यामध्ये जर विचार केला तर याच्यामध्ये जास्तीत जास्त दिसतं, म्हणजे जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा यांच्यामध्ये व्यस्त चलन असतं. कोणत्या प्रकारचं चलन असतं? व्यस्त चलन. ओके, तर म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला इन्व्हर्सली प्रोपोर्शनॅलिटी बघायला मिळते, डायरेक्टली प्रोपोर्शनॅलिटी नसते. आता बघा, व्यस्त चलन कसं काय, तर याचं उदाहरण मी याच्या अगोदर पण आपण घेतलेलं आहे. की उदाहरणात मी काय घेतलं होतं, कामगार संख्या आणि काय घेतलं होतं, कामाचे दिवस, कामाचे दिवस. अर्थ काय झाला रे, इथं काम करणाऱ्यांची संख्या म्हणजे काम आलं आणि कामाचे दिवस म्हणजे काय आला रे, काळ आला. आणि ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला कोणतं चलन बघायला मिळतं, व्यस्त चलन. कसं सांगितलं होतं, समचलन आणि व्यस्त चलनामध्ये मी गोष्टी काय सांगितल्या होत्या रे, जर पहिली गोष्ट वाढली आणि दुसरी पण गोष्ट वाढत असेल तर कोणतं चलन येतं, सम. जर एक गोष्ट वाढली आणि दुसरी गोष्ट जर कमी होत असेल तर तिथं कोणतं येतं, व्यस्त. झाले, बरोबर आहे का? आणि समचलनामध्ये काय येतंय, दोघांचा भागाकार काय असतो, स्थिर. आणि व्यस्त चलनामध्ये काय येतंय, दोघांचा गुणाकार काय असतो, स्थिर. हे डोक्यात पाहिजे. एवढ्या दोन गोष्टी जर डोक्यात असतील, चलनामध्ये काय दुसरं नाहीये, चलनामध्ये दुसरं काहीही नाहीये. तर आता बघा, कामगारांची संख्या म्हणजेच काय, 10 कामगार एक गोष्ट जर 40 दिवसात करत असतील, 20 कामगार काय होतील रे, 20 दिवसात करतील. त्यानंतर 40 कामगार काय करतील, 10 दिवसातच संपवतील. म्हणजे इथं बघा, कामगारांची संख्या वाढली त्यावेळी कामाचे दिवस काय झाले तरी कमी झाले. इथं वाढ झाली त्यावेळी इथं काय झाले, कमी झाले. आणि त्यावेळी इथं कोणतं चलन येणार आहे, व्यस्त चलन, व्यस्त चलन. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजेच काय, तर वेग, वेग आणि काळ यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला तेच बघायला मिळतं. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण 60च्या गतीनं, 60च्या स्पीडनं गाडी आपण कितीनं पळवायची, 60च्या स्पीडनं पळवल्यानंतर एका तासात आपण जर कोल्हापूरला जात असेल, समजूया आपण एका तासात जर आपण कोल्हापूरला जात असेल. आता बघा, जर गाडी 120 न पळवली तर अर्ध्या तासात जाणार आपण. किती वेळ जाणार, अर्ध्या तासात जाणार, बरोबर आहे. आता बघा, गाडी 60 न पळवली तर एका तासात जाते, जर मी 30 न पळवली तर 2 तास लागतील. काय कंडिशन आली रे, बघा, वेग वाढवला की तुमचा वेळ काय होतोय रे, कमी होतोय. इथं वाढ झाली, इथं काय झालं, कमी झालं. म्हणजे बघा, वेगामध्ये वाढ होत असेल तर काळामध्ये काय होत असतो, म्हणजे लागणाऱ्या वेळेमध्ये काय होत असतो, कमीपणा येत असतो किंवा कमी होत असतात. तर त्यावेळी तिथं कोणतं चलन येतं, व्यस्त चलन. कोणतं चलन येतं, व्यस्त चलन.
तर बघा इथं आपल्याला काय कंडिशन मिळते. आता वेग आपण कशाने दाखवणार? व्ही न, आणि काळ कशाने दाखवणार? टी न. म्हणल्यानंतर बघा व्ही व्यस्त चलनात टी कसं दाखवतात? असं दाखवतात, व्ही व्यस्त चलनात टी. अशा पद्धतीनं आपल्याला काय मिळतं तर वेग आणि काळ यांच्यामध्ये असणारा संबंध बघायला मिळतो. इथं पण तसंच आहे, म्हणजे कामगारांची संख्या मी म्हणतोय की चला कामगारांची संख्या आपण एन न दाखवली आणि काळ म्हणजेच काय ना टी न, तर ह्या दोघांच्या मध्ये सुद्धा काय येणार सांगा? व्यस्त चलन. कसं दाखवणार? एन व्यस्त चलनात टी असं आपल्याला येतं. ओके, तर बघा हे व्यस्त चलनात वाचायचं कसं लक्षात आहे ना, यक्स व्यस्त चलनात वाय असं लिहितो आपण, तसं एन व्यस्त चलनात टी असं आपण काय करतो, याचं वाचन करतो. मग बघा याच्यामध्ये तुम्हाला एक सिंपल सिंपल गोष्टी दिल्या जातात की बाबा <clears throat> गणित कसं आहे बघा, एका शेतातील शेंगा काढण्याचे काम काय बघा, एका शेतातील शेंगा काढण्याचे काम 15 स्त्रिया 8 दिवसात पूर्ण करतात, 8 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम 6 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती स्त्रिया लागतील? किती स्त्रिया लागतील? बघा साधं सोपं गणित आहे. तर आता इथं काय दिसतं रे आपल्याला, म्हणजे कामगारांची संख्या आणि दुसरं कोण आहे रे? दिवस. म्हणजे आपण कामगारांची संख्या म्हणजेच स्त्रियांची संख्या, स्त्रियांची संख्या आपण कशानं मानूया? यन मानूया. ठीक आहे, यन मानू. हे काय लिहित बसायचं नसते, आपल्याला गणित पटकन सोडवायचं आहे, त्यावेळी हे डोक्यात फक्त पाहिजे की मी काय वापरले. त्यानंतर दिवस, दिवस आपण काय म्हणूया? टी म्हणू. आता मला सांगा कामगारांची संख्या आणि दिवस यांच्यामध्ये कोणतं चलन असते रे? व्यस्त चलन. नंतर काय येणार? यन व्यस्त चलनात टी. म्हणजेच आपल्याला इथं आता स्थिर संख्या घेतली तर काय येणार रे? यन गुणिले टी बरोबर काय येणार? स्थिर के, बरोबर आहे का? आता यन, आता याच्यासाठी बघा पहिली गोष्ट दिली आहे, 15 स्त्रिया किती दिवसात काम पूर्ण करतात? 8 दिवसात. म्हणजे इथं आपण आता यन ची पहिल्यांदा किंमत किती ठेवणार? 15, आणि त्यावेळी टी ची किंमत किती येणार? 8. म्हटल्यानंतर काय येणार रे? <clears throat> 15 गुणिले 8 बरोबर काय येणार? के.
म्हणजे किती येणार? 120 बरोबर काय झालं? के. म्हणजे के ची किंमत तुम्हाला किती मिळाली? 120. आता या सूत्रात ठेवून द्यायची. या सूत्रात म्हणजे काय येणार? एन गुणिले टी बरोबर किती येणार? 120. बघा तेच सोडवलंय का वेगळं सोडवलेलं नाही, असं आपण आता ह्याच्या अगोदर पण सोडवलेले आहेत. मग आता काय दिले रे? तेच काम किती दिवसात पूर्ण करायचं आहे म्हणजे 6 दिवसात. 6 दिवसात म्हणजे कशाची किंमत दिली तुम्हाला? टी ची किंमत दिली. कारण दिवस म्हणजे काय म्हणलंय आपण? टी. म्हणजे टी ची किंमत किती दिली? 6. आणि कशाची किंमत काढायला सांगितली आहे? किती स्त्रिया लागतील म्हणजे कोणाची किंमत काढायला सांगितली आहे? एन ची किंमत. म्हटल्यानंतर इथं एन आहे तसं राहणार, टी ची किंमत किती देणार? 6 आणि इथं 120. हे 6 गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले एन बरोबर किती येणार? 120 भागिले 6 म्हणजे 6 दुनी 12, 20 स्त्रिया लागतील. किती लागतील? 20 स्त्रिया. लक्षात येते का? म्हणजे बघा 8 दिवसात 15 स्त्रिया काम पूर्ण करतात, तर 6 दिवसात करायचं असेल तर किती स्त्रियांची गरज लागणार आहे? 20 स्त्रियांची गरज आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर बघा दुसरं गणित आहे इथं. एका वाहनाचा सरासरी वेग ताशी 48 किलोमीटर आहे. किती आहे? ताशी 48 किलोमीटर. काही अंतर जाण्यासाठी 6 तास लागतात. 6 तास लागतात. किती तास लागतात? 6 तास. तर वेग ताशी 72 किलोमीटर असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? बघा थोडक्यात कुणाकुणामधला हे आहे रे? वेग आणि वेळ आहे ना. मगाशीच आपण इथं लिहिलेलं आहे वेग आणि वेळ. पहिल्यांदा वेग 30 होता, 60 झाला, 120 झाला. काळ काय होणार आहे? कमी होत जाणार आहे. म्हणजे वेळ काय होत जाणार आहे? कमी होत जाणार आहे. म्हणजे वेग आणि वेळेमध्ये काय आहे रे? व्यस्त चलन. म्हणून पहिल्यांदा बघा वेग बरोबर आपण काय म्हणणार? व्ही. आणि वेळ बरोबर काय म्हणणार आपण? टी. यांच्यामध्ये कोणतं चलन येणार? व्यस्त चलन. कसं लिहिणार? व्ही व्यस्त चलनात टी. परत व्ही गुणिले टी बरोबर काय असणार आहे? के, स्थिर संख्या, बरोबर. मग आता बघा पहिल्यांदा वेग किती दिला रे? म्हणजे व्ही बरोबर किती दिला? 48. आणि त्यावेळी वेळ किती दिलाय बघा रे? 6 तास, बरोबर. मग आता हे सोडवून घ्यायचं आपण. काय येणार? व्ही ची किंमत किती? 48 गुणिले टी ची किंमत 6 बरोबर के.
बघा, तुम्हाला पटकन सोडवायचं असेल तर हा गुणाकार करत बसायचं नाही, हाय तसाच ठेवायचा. बघा लक्षात घ्या, वेळ घालवायचा नाही आपल्याला. वेळ घालवायचा नसेल तर हाय तसं ठेवायचं. म्हणजे के बरोबर किती आलं रे? एवढे आलं. हे के ची किंमत आहे ना इथं उचलून ठेवायची. म्हणजे आपल्याला सूत्र कसं तयार होणार आहे? व्ही गुणिले टी बरोबर काय येणार? 48 गुणिले 6. लक्षात आलं का सूत्र? जसं आपण मागे ह्याच्या अगोदर पण अशी सूत्र तयार केलेली आहेत. जिथं गुणाकार पटकन होतोय तिथं पटकन करा, नाही होत आहे तिथं सोडून द्या आणि हाय तसं ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आता काय दिलंय बघा रे आपल्याला, वेग किती घ्यायचा आहे? 72 किलोमीटर प्रति तास. तर त्यावेळी किती वेळ लागेल विचारलंय. म्हणजे काय दिलंय रे आपल्याला? हे काय दिलंय? वेग दिलाय. वेग, वेग म्हणजे काय दिलंय? व्ही दिलाय. आणि काढायला काय सांगितलंय? किती तास लागतील विचारलंय. म्हणजे काय काढायला सांगितलंय? टी काढायला सांगितलं. म्हणजे व्ही ची किंमत किती राहणार आता? 72. म्हणजे आपल्याला काय मिळणार? 72 गुणिले टी बरोबर काय येणार? 48 गुणिले 6. आता हे 72 गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले टी बरोबर काय येणार? 48 गुणिले 6 भागिले 72. बघा इथं 6 12 संग 72 बरोबर आहे का? त्यानंतर काय ना 12 एके 12, 12 चौक 48. म्हणजे टी बरोबर किती येणार? 4 तास. टी बरोबर किती येणार? 4 तास. बघा या पद्धतीने आपण हे सोडवू शकतो. बघा इझी गणित आहेत, याच्यामध्ये काय असा वेगळा प्रकार दिला जाणार नाही आहे. तर या पद्धतीनंच आपल्याला काय मिळतं, हे प्रत्येक गोष्टींचं कामकाज बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यस्त चलन बघायला मिळतं. तर हे आपल्याला या पद्धतीची गणितं याच्यामध्ये असतात. ठीक आहे, हे दोन गणितं घ्या.